आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचा हा फिनाले वीक सुरू आहे आणि अवघ्या काही दिवसातच बिग बॉसचा ग्रँड फिनाले होणार आहे. शंभर दिवसांऐवजी यंदाचा हा शो अवघ्या सत्तर दिवसांमध्ये संपणार आहे. अशातच गेल्या दोन आठवड्यापासून भाऊच्या धक्क्याला सुद्धा ब्रेक लागला आहे. गेल्या दोन आठवड्यापासून रितेश देशमुख हा कामानिमित्त परदेशात असल्याने भाऊचा धक्का पार पडलेला नाहीये. त्यामुळे रितेश या शोमध्ये नसल्याने प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहेत. अनेकांनी रितेशने हा शो सोडला की काय असा अंदाज वर्तवण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे गेल्या आठवड्यात स्वतः बिग बॉसने रितेश हे कामानिमित्त परदेशात आहेत, त्यामुळे ते थेट सहा ऑक्टोबरला पार पडणाऱ्या महाअंतिम सोहळ्याला उपस्थित राहतील असं सर्वांना सांगितलं होतं. आणि अशातच आता रितेशने त्याच्या कुटुंबियासोबतचे परदेशातील काही फोटो शेअर केले आहेत. रितेश त्यांच्या कुटुंबियासोबत परदेशामध्ये टाइम घालवताना दिसत आहे. तर रितेश गेले दोन आठवडे भाऊच्या धक्क्यावर नसल्याने प्रेक्षकांनी रितेशच्या या फोटोवर कमेंट करत नाराजी व्यक्त केली आहे. बिग बॉस सोडून कुठे फिरतायत? शनिवार रविवार मजा येत नाहीये. तुम्ही फिरत आहात आणि आम्ही भाऊच्या धक्क्यावर तुमची वाट बघतोय. तुम्ही बिग बॉस मराठी सोडून खूप लोकांची मने दुखावली आहेत. भाऊच्या धक्क्यावर असं नाही चालायचं. प्रेक्षकांची अपेक्षा भंग करून टाकली. असं काही करायचं होतं तर शो साईन कशाला केला, अशी प्रतिक्रिया प्रेक्षक रितेशला देत आहेत. तर मित्रांनो, गेली दोन आठवडे तुम्ही भाऊचा धक्का मिस केला का हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.